उत्तर पश्चिम मुंबई हा लोकसभा मतदारसंघ मुंबई उपनगर जिल्ह्यातील एक लोकसभा मतदारसंघ आहे. हा लोकसभा मतदारसंघ एकोणीसशे सदुसष्टपासून अस्तित्वात आला. उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघात जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पूर्व आणि अंधेरी पश्चिम या सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. एकोणीसशे सदुसष्टपासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शांतीलाल शहा हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे हरी रामचंद्र गोखले हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत जनता पक्षाचे राम जेठमलानी हे उत्तर मुंबई पश्चिम या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत जनता पक्षाचे राम जेठमलानी हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुनील दत्त हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुनील दत्त हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुनील दत्त हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे मधुकर सरपोतदार हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे मधुकर सरपोतदार हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुनील दत्त हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुनील दत्त हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून गेले होते. दोन हजार पाच साली झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या प्रिया दत्त या उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गुरुदास कामत हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे गजानन कीर्तिकर हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते.
दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे गजानन कीर्तिकर हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे रवींद्र वायकर हे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.